आता आपण अ, भाजपा पक्षाची अ, सगळे अ, आतापर्यंत जे एक्झिस्टिंग सदस्य आहेत ते आणि अजून काय आपल्याला नवीन जोडता येतील ते आपण अशी अ, जुने आणि नवीन ही सदस्य नोंदणी अभियान करत आहोत. आपल्याला अधिक अधिक मतांनी आपण गेल्या विधानसभेमध्ये आपण सगळे निवडून आलेले आहोत. आपले सगळे एकशे एवढे अ, एकशे बत्तीस खासदार अ, आमदार निवडून निवडून आलेले आहेत. आ, सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्यांनी ग्राउंड लेवलवरती अगदी संघटना जे भाजपाचं आहे ते सगळ्यांनी खूप कामं केलेले आहेत आणि त्या कामांचं ते श्रेय सगळ्यांना जातं. आणि त्याच्यामुळे आता हे पुढचे जे इलेक्शन्स आहेत, पुढचे जे आता आपल्याला कसं आहे, इलेक्शन जिंकलो म्हणजे काम संपलं असं नाही. हे जर आपण सतत वर्षानुवर्ष फॉलोअप व्यवस्थित घेत राहिलो, दर दहा दर दरवर्षी एक त्याचं एक आपण अभियान घेत राहिलो आणि आपण सगळ्या आपल्या सदस्यांशी ह्या निमित्ताने एकमेकांशी आपण चर्चा करतो, आपण सगळ्या सदस्यांना भेटतो आणि अजून जे नवीन इच्छुक आहे आपण त्यांनाही आपल्याशी जोडून घेतो. तर हेतू आपला हाच आहे की आपल्याला अधिक अधिक अ, अ, म- लोकांना आपल्याशी जोडायचं आहे, आपल्या पक्षाच्या विचारांशी जोडायचं आहे, आपल्या पक्षाशी जोडायचं आहे आणि जे आपल्याला काम आपले जे सगळे पक्षास वरतून जे आलेले कामं आहेत किंवा ज्या सगळ्या आपल्या अ, योजना आहेत त्या सगळ्या योजना आपल्याला अ, प्रत्येक ठिकाणी पोहोचवण्यासाठी आपल्याला अधिक अधिक सदस्य असणं गरजेचं आहे. तर अ, आज आपण सगळे एवढे मिळून आज आपण वरणगाव शहरामध्ये आज अ, जमलेले आहोत. आपण आज अ, सदस्य अभि अ, नोंदणी अभियान जे गेले दहा दिवस झाले सुरू आहे, पुढचे पाच दिवस अजून सुरू राहणार आहे. मला सगळ्या कार्यकर्त्यांना आतापर्यंत त्यांनी जेवढे सगळे कामं केले सदस्य नोंदणीसाठी सगळ्यांचे खूप खूप अ, धन्यवाद आणि अभिनंदन. आणि पुढचे पाच दिवस अगदी जोराने अजून आपण सगळे कामं करू याची मला सगळ्या कार्यकर्त्यांवरती पूर्ण भरोसा आणि खात्री आहे.
वरणगाव शहरामध्ये भारतीय जनता पक्षाची सदस्य नोंदणी अभियानाला ही आपण एकतीस डिसेंबरला सुरुवात केली आहे. परंतु आज आपल्या भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या प्रदेशाच्या उपाध्यक्षा डॉक्टर केतकीताई पाटील या इथे वरणगाव शहरामध्ये इथे आल्या आणि आम्ही या दोनशे दो दोनशे तेहतीस बूथ क्रमांकाची इथे सदस्य नोंदणी इथे आज ताईंच्या उपस्थितीत इथे सुरू केलेली आहे. वरणगाव शहरात जवळजवळ हजार अकराशेच्या वरती ही सदस्य नोंदणी आमच्या कार्यकर्त्यांनी इथे केलेली आहे. एक दहा हजाराचा टार्गेट आहे की या वरणगाव शहरातनं दहा हजार सदस्य नोंदणी झाली पाहिजे. शत प्रतिशत भाजपा अशा प्रकारचं आम्हाला या वरणगाव शहरामध्ये इथे करायचं आहे. शेवटी देशात नरेंद्र मोदी, राज्यात देवेंद्र फडणवीस आणि आदरणीय गिरीश भाऊ असतील, आदरणीय संजूभाऊ सावकारे असतील, अशा या भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अमोलदादा आहे, केतकीताई पाटील आहे, यांच्या नेतृत्वामध्ये एक चांगल्या पद्धतीत सदस्य नोंदणी अभियानाला इथे सुरुवात झाली आहे. एक चांगल्या पद्धतीमध्ये लोकांचा उत्साहसुद्धा मोठ्या पद्धतीमध्ये आहे. अनेक महिलांनी इथे ताईंच्या उपस्थितीत इथे प्रवेश केलेला आहे. त्याकरता या वरणगाव शहरात शतप्रतिशत भाजपा केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आहे. शेवटी आम्हाला विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढायची आहे. या वरणगाव शहरात कधी नव्हे झालेला विकास हा गेल्या गेल्या अडीच ते पाच वर्षाच्या कालखंडामध्ये हिच्यामध्ये झालेला आहे. त्यासाठी परत आपण एक विकासाचं सरकार, विकासाची सत्ता या वरणगाव शहरावर आणूया, कारण आम्हाला चोवीस तास लोकांना पाणी द्यायचं आहे. त्यासाठी हे कार्यकर्ते जे आहेत ते अतोनात प्रयत्न त्या माध्यमातून करताय. आणि दिलेला शब्द जो आहे, संकल्प केला आहे आम्ही, तो संकल्प पूर्ण केल्याशिवाय मी कोणतेही कार्यकर्ते स्वस्थ बसणार नाही. आजच्या या कार्यक्रमाला प्रदेशाच्या उपाध्यक्षा सौ केतकीताई पाटील हे इथे आल्या. त्यांनी अनेक महिलांची, अनेक पुरुषांची इथे नवयुवक तरुणांची इथे सदस्य नोंदणी भारतीय जनता पक्षामध्ये करून घेतली. त्याबद्दल मी त्यांचं वरणगाव शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.